नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आज पीरबावडामध्ये आलेलो आहे. शेटची दावण दाखवून द्या, खूप अशी मोठी दावण आहे शेटची, पाहू शकता तुम्ही. आणि शेटचं नाव सोहेल शेख आहे. शेट नेहमी वाळूज बाजारला येतात. तर शेट आपल्याला सगळ्या जोड्यांबद्दल आता इन्फॉर्मेशन देणार आहेत. ही आखरी हाडीचा माल यांच्यापाशी आता उपलब्ध आहे, याच्यानंतर माल येणार नाही. जर तुम्हाला लागत असेल तर शेटशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. तर शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट हे किती किती दात आहे?
सहा सात वासरं आहे.
सहा सहा दात असले. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती?
सगळ्या कामाला चालू आहे, शेतीचं पूर्ण कामाला.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणत्या जातची शेती?
लाल कंधार आहे.
लाल कंधार आहे. अडीचशे अडीचशे लाल कंधार आहे.
हो.
तर पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली शेती यांची आपण?
यांची एक एकवीस ठेवेल आपण, एक दहाला देऊन टाकू.
एक दहाला देणार आहे, पण आमच्या सबस्क्रायबर आला त्यांच्यासाठी कमी जास्त आपल्या सबस्क्रायबरला एक लाखला ही जोडी भेटणार आहे.
लाखाला देऊन टाकू.
पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे, दाखवून द्या.
महाराजची एकदम गरीब वासरं आहे.
गरीब आणि शरीफ वासरा आहे. तर धन्यवाद मित्रांनो. ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण आपल्याला शेट इन्फॉर्मेशन देणार आहेत. की शेटी किती किती जाते?
ती चार चार आहे.
ही चार चार आहे.
हो.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वाकराला चालू आहे.
हो.
आणि काय किंमत ठेवली शेती यांची आपण?
यांची एक एकवीस ठेवले आपण, एक दहाला देऊन टाकू फायनल.
हां, आपल्या सबस्क्रायबांसाठी एक दाला ही जोडी भेटणार आहे. खूप अशी चांगली जोडी आहे, पाहू शकता तुम्ही. मागून दाखवून द्या.
महाराजनी काही नाही, एकदम गरीब वासर आहे.
गाडीचे वासरं एकदम गरीब आणि चांगले असतात दिसायला पण.
लाल कंधार आहे.
तर धन्यवाद. ही तिसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट हे किती किती दाते?
हे दोन दोन दात आहे.
दोन दोन दाते.
हो.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वापरायला चालू आहे.
हो.
आणि यांची काय किंमत ठेवली शेट?
यांची एक एकवीस ठेवेल आहे, हे एक लाख पाच हजारला देऊन टाका फायनल आपल्याला.
फायनल आपल्या सबस्क्रायबांना एक लाख पाच हजारला ही जोडी भेटणार आहे. खूप अशी चांगली जोडी आहे, दोन दोन दात वासरं आहे, पाहू शकता तुम्ही. मागून दाखवून द्या.
मारत नाही काही नाही, एकदम गरीब वासरे आहे.
गरीब वासरं आहे आधीचे.
लास्ट शेत आपले आता याच्यानंतर वासरे येणार नाही,
बहुत भारी बैल है, क्या बोलना.
कारण की तिकडचा माल संपलेला आहे.
उनको बोलो, बोला तुम्हारी भाषा में ऐसे नहीं चलता.
मित्रांनो, ही चौथी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. ते शेट हे किती किती दाते?
ही चार चार आहे.
चार चार आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाकराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हो.
आणि यांची काय किंमत ठेवली शेट आपण?
यांचे आपण ठेवले एक लाख तीस हजार रुपये, एक एकवीसला देऊन टाकू.
हां, एक एकवीसला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. खूप अशी चांगली जोडी आहे. शेटपाशी दोन गाड्या उतरल्या होत्या, ते संपले आता. आता हे जे हा एवढे उरलेले आहे.
आता एवढे वासरं राहिले. काल गाडी उतरली होती शनिवारी आपली.
शनिवारी गाडी उतरली होती, मी नव्हतो इथं, त्याच्यामुळं ते सगळे विकले आता. आता जे उरलेले याचे आम्ही व्हिडिओ बनवत आहोत.
आता एवढे वासरं आहे.
हे पण लास्ट स्टॉक आहे, याच्यानंतर शेट माल आणणार नाहीत. तर दाखवून द्या जोडी मागून, खूप अशी चांगली जोडी आहे,
गरीब एकदम, मारत नाही काही नाही, एकदम शांत वासरं आहे.
शांत वासरे एकदम.
तर धन्यवाद. मित्रांनो, या जोडीबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट, हे किती किती जाते?
ही दोन दोन दाते.
दोन दोन जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. कोणती जातची शेटी?
ये देवणी जातात.
ये हाडीचीच आहे पण देवणी जातमधले आहे.
पण देवणी जातात. हा,
पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला पण. तर यांची काय किंमत ठेवली आपण?
त्याची एक पाच ठेवली आपण, पंच्याण्णव देणे आपल्याला.
फायनल पंच्याण्णवला देणार आहे.
हो,
तर खूप अशी चांगली जोडी आहे, दाखवून द्या मागून.
एकदम वासरं मारत नाही, काही नाही, एकदम गरीब वासरं आहे. अजून सबस्क्राईब आला तर पाच हजार कमी देऊन टाकू आपण, नव्वदला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांना नव्वद हजारला ही जोडी भेटणार आहे. तर धन्यवाद. या जोडीबद्दल पण आपल्याला शेट इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट, हे किती किती जाते?
हे वा- आदात वासर आहे, बिंदात वासर आहे.
आधा तो आश्रय, बिंदा तो आश्रय.
हा,
पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला पण.
अजून दातनी काढेल काही नाही, एकदम गरीब वासर आहे.
गरीब आश्रय.
हो, गाडीला आणि वाकराला चालू पण आहे.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वखराला चालू आहे. पाहू शकता तुम्ही, बिंदात आधा तो आश्रय.
हो, एकदम गरीब वासर आहे.
आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
हा, यांचे आपण एक पाच ठेवले, पंच्याण्णव देऊन टाकू आपण.
पंच्याण्णवला देणं आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त का?
हो, अजून पाच हजार कमी देऊन टाकू, नव्वदला देऊन टाकू आपण.
आपल्या सबस्क्रायबांना आधात वासरं नव्वद हजारला भेटणार आहे. खूप अशी चांगली जोडी आहे, गॅरंटीची वासरं आहे.
हो,
तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे.
वासरं एकदम गरीब आहे, कोणाला मारत नाही, एकदम शरीफ वासर आहे. अजून आधाच आहे, अजून बिंदात वासर आहे.
आधात वासरं आहे, पाहू शकता तुम्ही. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या जोडीबद्दल आपल्याला शेट इन्फॉर्मेशन देणार आहेत. शेट, किती किती जाते?
दोन दोन दात आहे.
दोन्ही पण दोन दोन जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वापरायला चालू आहे.
गाडीला आणि वाकराला चालू आहे.
हो,
आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांचे आपण एक लाख एकवीस हजार ठेवेले, एक दहाला देऊन टाकू वासरू.
हां, एक दहाला देणार आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
हो, एक एकला देऊन टाकू.
एक एकला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. तर पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे. मागून दाखवून द्या आपल्या सबस्क्रायबांना.
मारत नाही, एकदम गरीब वासर आहे. वासरं पाहू शकता, दोन दोन दात आहे अजून.
बॅकग्राऊंड नॉईस मध्ये
एकदम गरीब वासर आहे.
तर धन्यवाद. मित्रांनो, या जोडीबद्दल पण शेट आपल्याला आता इन्फॉर्मेशन देणार आहेत.
भी आया.
तर शेट, किती किती जाते?
चार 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 दात सहा दात आहे.
चार दहा सात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वापरायला चालू आहे.
गाडीला आणि वकराला चालू आहे. कोणत्या जातची आहे ते?
ये देवणी हाळीची.
देवणी जातची आहे का?
हा,
हाडीची जे आहे देवणी जातमधले. तर पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे. तर काय किंमत ठेवली त्यांची पण?
यांची दीड लाख सांगायला आहे, एक चाळीसला देऊन टाकू.
हां, एक चाळीसला देणे आमच्या सबस्क्रायबांसाठी.
अजून पाच एक हजार रुपये कमी टाकू.
आपल्या सबस्क्रायबांसाठी पाच हजार रुपये कमी होणार आहे. पाहू शकता तुम्ही, अशी खूप अशी चांगली जोडी आहे. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहात्तर पंचवीस शहात्तर, राहणार पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
जे म्हणा नोट, जे म्हणा नोट. नाही हो, याचं सांगा फक्त मला, हो हातात नाही ते सगळं.
तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
गरीब वासरे एकदम, मारत नाही, काही नाही.
बॉस ते साडे झाला पण यार. मरे पण नवरा ना करे भैया, काहीची भी अकल.